महर्षी वाल्मिक वाल्या कोळ्याने महर्षी नारदाला या झाडाला बांधलं होतं, ते हे समोरचं झाड. आणि नंतर बायका पोराला विचारायला गेला, बायकोनी डोक्यात प्रकाश पाडलं, परत येऊन त्यांनी नारदाचे पाय धरले. ते झाड नारदाचा स्पर्श झाला म्हणजे या झाडाला पानं फुटली. असं हे समोरचं पिंपळाचं झाड आहे. त्याला रोज जर 7 प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या 42 कुळाचा उद्धार होतो. पण दिवस उगवायच्या आत प्रदक्षिणा घातल्या पाहिजे.
हां, ही कोणतं झाड आहे महाराज?
नाही, ती जाऊ दे, ती आता ती वड बीड ती सगळं.
नाही नाही, हे अलीकडलं हे झाड कोणतं?
ती काय ते नाही सांगता येत कसं.
बघा, काही इथं एक एक औषधी झाडासारखं एक झाड आहे.
कोणालाच पारख नाही त्याची. पारख नाही कोणाला.
औषधी झाड म्हणजे हे एक आपल्याला असं एक मी झाड बघितलं होतं, एक पुरुष नर पुरुष झाड, हे असं एक झाड असतं. हे अशोका वाटी सगळ्यासारखे पान आहेत, असे पान आहेत. इथं एक झाड आहे.
झाडाचं नाव सांगता येत नाही.
झाडाचं नाव काय कुणाला माहीत नाही, ते महाराज आहे त्यांनाही नाही. पण झाड हे बहुत जुनं औषधी झाड आहे.
औषधी.
चांगलं काम.
त्याचं पारख कोणाला होईना.
त्याची पारख कुणाला होईना गेली. इथं बरेच माणसं येऊन गेले म्हणले, पण कुणाला हे झाडच ओळखू आलं नाही अजून बी.
अजून बी नाही.
अजून बी बघा, हे असे पान आहेत त्याचे. बघा, असे तगारे आहेत त्याला, हात हात तगारे आहेत.
जो औषधी पारख करावी.
ज्याला काय कोणाला वनस्पतीची पारख असेल त्याने ही वनस्पती मिळविण्यासाठी इथं येऊन ह्याचा पाला फिला न्यायचा असला तर नेऊ शकता तुम्ही. पाला काही औषधी लागत असला जग कल्याणासाठी तर हे असे पानं आहेत. बघा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.